नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. धुळे सोलापूर महामार्गावरील कोळवाडी परिसरात 5 वाहनांना विचित्र अपघात झाल्याची घटना आज संध्याकाळी 5:30च्या सुमारास घडली आहे. या भीषण अपघातात 5 जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की धुळे सोलापूर महामार्गावरील बीड तालुक्यात असलेल्या कोळवाडी परिसरात 5 वाहनांचा विचित्र अपघात झाला असून या अपघातात कोणतीही जीवितहानी नाही, मात्र 5 जण जखमी झाले आहेत. सोलापूरकडून हरभरा घेऊन औरंगाबादकडे जात असलेल्या कंटेनरचा मादरसुंबा घाट उतरत असताना अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाचा ताबा सुटून बीडकडे निघालेल्या 4 वाहनांना पाठीमागून धडकला. या विचित्र अपघातात रिक्षा, अशोक लिलंड कार, आयशर टेम्पोचा समावेश आहे. शहबाज अकबर खान वय 23, नझीर चांद पाशा शेख वय 26, दोघेही राहणार बीड, सुनील मनोहरलाल कुमार वय 49 राहणार राजस्थान, कंटेनर चालक यांच्यासह अन्य दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच महामार्ग पोलिसांसह बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील जखमींना रुग्णवाहिकेच्या साहाय्याने बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. अपघातानंतर कंटेनरमधील हरभरा संपूर्ण महामार्गावर पसरल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. महामार्ग पोलीस व बीड ग्रामीण पोलिसांच्या मदतीने हरभरा रस्त्याच्या बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.